लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
हं.
आज आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत आर्वीचे.
हां,
त्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे.
पाहिला.
काकाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज.
तुमचं नाव सांगा.
नारायणराव कहारे, आर्वी.
आर्वी.
हां,
तुम्ही लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे, तर तुमच्या जीवन प्रवासात आलेले अनुभव सांगा बाबाजीचे.
कधी जिवंतपणी अनुभव कानी माझ्या आईला, मोठ्या आईला कॅन्सर झाला होता.
बरं, इकडे बरं.
तेच मी तर मी इथं आलो होतो, तर त्यानं ते कॅन्सर तो पिकला होता, तर त्याने सांगितलं का कॅन्सर भात शिजला आहे म्हणे, आता तुम्ही जाऊ शकता म्हणे, तिला घरीच ठेवा म्हणे.
हो, हां हां.
एवढा अनुभव आहे बा मला.
हो का? तुम्ही आणलं होतं का ते आले त्यांना इथं आणलं होतं का?
आ यांना इथं आणलं होतं तेव्हा महाराज जुन्या घरी राहत होते ना इथं.
अच्छा, हो काय. बरं, आर्वीत नाही झालं का तुमचं दर्शन?
आर्वीतच झालं ना, कडूच्या इथे ये ना नेहमीच पालखीत बसून ये, पालखीत बसून ये ना आर्वीच्या इथं, आर्वीत.
अच्छा, आर्वीतच झालं. असं असं. हो हो हो, बरोबर आहे.
इथं आला असताना
हा, इथे येत होतो मी.
इथे येत होते का तुम्ही दर्शनाला?
हो,
हो काय. बरं, इथले काही अनुभव?
इथं काही अनुभव?
इथल्या दिवस सांगितला तुम्हाला, तो अनुभव मला घडला बा.
बरं बरं, हा एवढा एक अनुभव घडला.
हा,
बरं, आज कशा निमित्तानं आले दर्शनाला?
आलो दर्शनाला यांच्या बरोबर आलो मी.
असं काय.
चला म्हटलं, चाललो, आलो दाखल केला
अच्छा, योगायोग होता आज तुमचं.
योगा.
ह्या जो प्रसंग आहे हा लहानुजी स्वानुभव नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे.
हा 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 हा
ज्या लोकांनी लहानुजी बाबांना पाहिलेला आहे त्यांचे अनुभव आपण याच्यावर टिपत असतो, त्यांचे अनुभव घेत असतो आणि इतर लहानू भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे सुरू आहे.
हा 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 हो हा हा हा.
तर तुमचं दर्शन वगैरे झालं?
दर्शन झालं तर रघुनाथ महाराज पाहिले ना तुम्ही?
हो हो हो.
रघुनाथ महाराजच्या मंदिरापाशी मी राहत होतो पहिले, आता तिथं आता ते वर्धा रोडवर त्यांचे अनुभव मला तर एवढे नाही आहे, पण मी माहीत जाणतो आता, पण अनुभव आहे आपल्याला.
अच्छा, बरं, त्यांचे काही अनुभव? हो हो
आता मला लहानुजी महाराजच्या मंदिरापाशी पाठवलं, ते तळेगाव रोडवर लहानुजी महाराजचं मंदिर आहे.
हो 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 हो, गुल्हानेच्या शेतात.
पहिले तिथं राहत होतो, आता इथं राहत इथं आलो राहायला
अच्छा, इकडे गुल्हानेच्या शेताजवळ आले का?
गुल्लानीच्या शेताजवळ, बाकरेले नगर, बाकरे नगरमध्येच आहो.
भाकरे लेआउट. अच्छा, तिथे आहे. म्हणजे तिथेही तुमचं दर्शन होतच आता समजा बा.
आता रोजच हरिपाठातच जातो आम्ही रोज.
अच्छा, तर सायं सायंकाळच्या हरिपाठात तुम्ही असता,
हा, सायंकाळी पाच ते सहा पावतर हरिपाठ राहते.
म्हणजे महाराजांना सेवेतच लावून घेतलाय तुम्ही.
हो, महाराजांनी सेवेत लावून घेतलाय.
बरं तर दादाजी, तुम्ही जो काही स- अं, थोडक्यात का होईना जो प्रसंग सांगितला कॅन्सरचा, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हा.
जय गुरु, जय लहानुजी.
जय बसा की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. तुमचा परिचय द्या.
माझं नाव प्रशांत प्रल्हादराव परकोट.
हो.
मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहो.
बरं.
आर्वी पोलीस स्टेशनला आहो.
हो हो.
माझे हे दोन तीन वर्ष दोन दीड वर्षापासून यांचा संबंध झालेला आहे.
बरं बरं.
आम्ही असेच फिरता फिरता हरिपाठामध्ये आमची मैत्री झाली आहे आणि मैत्री म्हणजे अशी झालेली आहे की आम्ही दोघंही हरिपाठ करतो आणि संत लहानुजी महाराजांच्या सेवेत आम्हाला चांगलाच प्रसंग ये म्हणजे कोण्याही कामात आमचं त्यांच्या नावाशिवाय आम्ही येत नाही.
हो. हो. हो हो. बरं.
माझ्या मित्रांना मी म्हटलं की आपल्याला लहानुजी महाराजांच्या टाकरखेडा इथे दर्शना करण्यासाठी जायचं आहे.
हो.
तर माझ्या मित्रांनी म्हटलं की बा हो म्हणे, चला म्हणे तुम्ही पण.
बरं.
त्यांनी मला आज सकाळीच पुन्हा माझी नाईट झाल्याच्या नंतर मला फोन केला की म्हणे तुमची ते तुम्ही तर काल सांगितलं होतं का बा आपण टाकरखेड्याला. मी त्यांना म्हटलं की मी लगेच येतो आणि माझं चांगल्या याने दर्शन झाले, तसेच मला आरती भेटलं, हेच मी माझ्या लय भाग्य
हो.
भाग्य भाग्य
समजतो.
बरं.
समजतो.
तर दादा, तुम्ही दोघांनी सांगितलेल्या अनुभवाबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी.
जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की.